आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. गेली पस्तीस वर्ष सातत्याने न्यायाची भूमिका घेऊन संघर्ष करीत आहोत. आता ऐनवेळी पक्षात प्रवेश करणाऱ्यांना उमेदवारी देण्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यामुळे युतीनं लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मला द्यावी, अन्यथा अपक्ष निवडणूक लढणार असल्याचं पुंडलिक जाधव यांनी यड्राव येथे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं आहे. जाधव यांनी शिवसेना आणि भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून कार्यरत असून महाराष्ट्रातील कृषी, औद्योगिक, शैक्षणिक, आर्थिक व्यवस्थेचं निश्चितपणे मला ज्ञान असून अनेक वर्ष मी शेतकऱ्यांचं नेतृत्व करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर उद्योग व्यवसायात वेळोवेळी त्या त्या परिस्थितीनुसार प्रसंगी रस्त्यावर येऊन शासनाच्या विरोधामध्ये प्रचंड आंदोलन करून न्याय हक्क मिळवला आहे. व्यापाराचा विषय गल्लीपासून केंद्र शासनापर्यंत यशस्वीपणे मांडून क्रांती केली आहे. नेहमीच न्याय हक्कासाठी कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी जनतेबरोबर असतो. असं असताना निवडणुकीच्या ऐनवेळी पक्षात प्रवेश करणाऱ्यांना उमेदवारी दिली जात आहे. त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरल्याने उमेदवारीबाबत फेरविचार करून मला पक्षश्रेष्ठीने उमेदवारी देण्याची मागणी जाधव यांनी केली आहे. देशाचं संरक्षण करणाऱ्या आणि सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या पाठीशी राहण्यासाठी देशभक्त म्हणून मला लोकसभेत जायचं आहे. युतीने मला उमेदवारी न दिल्यास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानं मिळालेला न्याय हक्क आणि छत्रपती शाहू महाराज यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याचा दिलेला विचार या आधारावर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवून विजयश्री खेचून आणणार असल्याचं त्यांनी यावेळी शेवटी सांगितलं आहे.